पटाया, थायलंड येथे 10 ते 13 मे 2025 दरम्यान पार पडलेल्या World Cup Powerlifting 2025 या भव्य आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये full powerlifting, bench press, deadlift या प्रकारांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्व खेळाडूंनी अतुलनीय कामगिरी करत परदेशातही देशाची मान उंचावली आहे. डोंबिवलीकर प्रशिक्षक आणि खेळाडू समीर जोगळेकर यांनी 51 वयोगटात 3 सुवर्णपदक प्राप्त केली, तर दुसरे डोंबिवलीकर विजय दिनेश हडगे वय 19 यानेही सब ज्युनियर गटात 3 सुवर्णपदक प्राप्त करून मानाचा तुरा रोवला आहे. तुमच्या यशामुळे देशाच्या नव्या पिढीला प्रेरणा मिळेल. तुमच्या विजयाचा जल्लोष प्रत्येक भारतीयाच्या हृदयात दुमदुमत आहे. तुमच्या यशस्वी उज्ज्वल भविष्यासाठी लोकनिर्धार चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.